अरे बाबाई, आता तुला माहित आहे की नाही, म्या म्हणलं फालतूच बा पाहुण्याचा दवाखाना बंद राहीन अन काही नाही ना काही नाही बाई, उन्हातानाचा हेंडा लागते तर कपडा आले म्या पण पाहुण्याला म्या स्पष्ट सांगितलं बाई की तुम्हाला मी सांगतो फक्त कपडा आहे, तुम्ही येऊ नका, काय फालतूचा तुमचा हे पाडता दिवस पडला असता बाई पाहुण्याचा पुरा, अन उन्हातानाचं हिंडणं. हा म्हणून म्या म्हणलं बा मला का माहित बा, मी आता मग त्याला फोन करून बोलावलं असतं, या मला का भाडं लागत होतं बाई. हा म्या त्याचा विचार केला, म्या म्हणलं उन्हातानाचा आपलाच जवळ काय त्याचं नुकसान करा, दिवसभर दवाखाना बंद राहिला असता बाई त्याचा. हा म्हणून मी सभागी मनानं म्हणलं बा त्याला की तुम्ही काही येऊ नका बा.
बाबा पण तुम्हाला माहित आहेत ना हे लोक कसे आहे, तुम्ही कायलेच एवढा हे करता, याचा विचार नका करत जाऊ ना. हे इतके इतके सरके नाही येत ना, हे उपट लोक आहेत हे. आ आता तो पाहुणा म्हणून राहिला की तो बापानं बोले तोंडानं म्हटलं येऊ नको, माई का सरम लागत होती का, मला का हे आहे का, मा कार्यक्रम पण आहे ना, आता लग्नातही जायचं नाही, त्या बापानच नाही म्हणलं, असं उपटपणा करून राहिले बाबा. हे तुम्हाला काय गरज होती तिला नाही म्हणायची, येऊ द्या लागत होतं, घेत होता टोले आपस उन्हात हिंडून, आपल्याला काय करावं लागते? तुम्ही बी भलका विचार करता बाबा त्याचा, पण ते लोक तसे नाहीत ना.
अरे बाबाई, आपलाच जवळ आहे, आपण त्याचं नुकसान करून काय कर बाई. कपड्याच्या दिवशी काहीच नव्हतं बाई, ह्या पाय काही नाही, ह्या तिघी बहिणीने त्याचे कपडे घेतले, त्या पाहुण्यानं त्याचं काही घेतले नाही, तो त्याच्या अकोल्यात घेतो म्हणे, आणि ते सोनं घेतलं बाई फक्त आपण जे घेणार होतो ते काहीच नव्हतं ना बा, आम्हीच तो तिथं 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 बसू बाई. हा मोठ्या पाहुण्याला काहून म्हणलं, म्या म्हणलं मोठा जवळ आहे, एखादा जवळ पाहिजे, कसं पाच पाच जवळ आहेत बा, चार चार जवळ आहेत आणि एकही जवळ कपड्याला नव्हता, असं बी वाटायला नको त्या लोकांना, म्हणून या पाहुण्याला म्हटलं बाई हा जवळच्या जवळ म्या म्हणलं पाहुणा येते आणि पाहुण्याचं काही एवढं टेन्शन नाही म्हणून म्हणलं बा. हा आणि त्या घरच्या पाहुण्याला बाई म्या फोन करून म्हणलं की जवळ बा तुम्ही येऊ नका, उगाच तुमचा दिवस पडेल. आता मला का माहित बाई व, पण आपणच आपल्या सोयऱ्यातले अंदर आणावं का बाई. हा पुरा दिवस गेला म्हणलं त्या दिवशी आमचा.
हा ते सगळं तुम्ही विचार करता ना, पण हे लोक इतके सरके नाहीत ना बाबा. मा सासरा काय म्हणे, जा ना म्हणे, उचल ना म्हणे त्याच्या थैल्या, तुला तर लय म्हणे हे काय आहे, तुला तर म्हणे हुंगलं नाही म्हणे त्यानं. खरं ना मा सासू सासऱ्यांना दिलं बाबा त्याला भडकून. आता बाबा ते लग्नात ते तमाशा करतात पहा ना, मला बी येऊन येत देणार बापा, इतका फर्र फुर्र चालू आहे की जसं बोलून नाहीत राहिले माझं बापा, इतकं हे करून राहिले की जसं काही लयच काही गुन्हा झाला.
काय बा बाई आता बाई हा पाय त्याला सांग ना, मी सांगतो फोन करून, मी सांगतो बा फोन करून माफी मागतो त्याची, म्हणतो बा चुकलं मला, तुम्हाला मी सगळ्यात पहिले न्याय लागत होतं गाडीत घालून, हा चुकलं बा मला. आता म्या बाई त्याचा विचार केला, म्या म्हणलं काय बा फालतू त्याचा दिवस पडा, हा अन विनाकारण दवाखाना बंद राहते. बरं इकडे असं महत्वाचं काही नव्हतं ना, हो बा कुकुल आहे का, हो बा फायनल आहे, फायनल मी म्हणलं की बाई पाच चारही जण आले की फायनल कसे जबाई हजर पाहिजेत, कुकाली हजर पाहिजेत, कपड्याला बाई काहीच नसते ना, कोणी विचारत नाही काही, जो पोरीला घ्या वाटते ते पोरगी घेते आणि पोरीच्या बापाला द्या वाटते तेवढा पोरीचा बाप देते, कोणाला काही नसते. हे फक्त येईल मी लस्सी पाजली आणि आपापल्या घरी रवाना केलं. मग ते तेवढी प्याला भर लस्सी प्यासाठी त्या पाहुण्याला दिवसभर आमच्या मागे हिंडा लागलो असतं बाई.
मग काय घोर होता बाबा, तेवढ्यासाठी आता इतकं डोकं खाऊन राहिले.
बरं मी फोन लावू का त्या पाहुण्याले, मी म्हणतो बा मी माफी मागतो की मा चुकलं, मी तुम्हाला म्हटलं येऊ नका उन्हातानाचे, हा मी माफी मागतो ना, मला काय होर आहे. हा तसंही सांगतो बाई त्या पाहुण्याला सवयच आहे बाई. हा कायच वाटते त्याला, काय सांगा लग्न कार्य आलं काही असलं काही माना पानानं त्या पाहुण्याला बोलावतं म्हटलं की तो पाहुणा फुगला म्हणून समजा, काय लेक चालूच ठेवतात नाही का, मरे लोक ते चालू करतात, काय सांगा बापा. बरं मी लावतो बा त्या बाले फोन आणि म्हणतो मला माफ करा चुकलं मला, मी तुमचा विचार केला. हा आता आता याच लागते ना बाई, आता मी घ्यायला येऊ का, मी येऊ कसं, मी येतो ना स्वतः तुला घ्यायला. हा त्या पाहुण्याला म्हणतो तसा सासूले म्हणतो, मला कळत नाही का तेवढं. आता बाई त्या कपड्याला मी मुद्दा म्हणून म्हणलं बा त्या पाहुण्याला की राहू दे बा उन्हातानाचं का आले हिंडा तुम्ही दिवस पाडता तुमचा, मी त्याचा विचार केला, मला का माहिती उपट आहेत ते.
ओ my, रागिनीच्या घरचा आहे वाटते बाई फोन. हो, फोन लावा तुम्ही त्याले, नाही तर मला ते लग्नात येऊ देत बाबा. मा सासूले म्हणजा माघारी आल्यावर चला म्हणा, मला नका नेऊ पण तिलेच ने जा पुढे, तिले लय हौस आहे. मी नाही आली चालते योगिताच्या लग्नाले, पण तिलेच ने जा. आणि तो ती येऊ नाही ते तमाशा करतेच, मला असं नाही दिलं, हिची माय मा संग बोललीच नाही, मी गेल्या गेल्या पाया लागलीच नाही, आणि धमकी संगच बोलत बसली, मला विचारलंच नाही. लयच उपट लोक आहेत ना बाबा, तुम्ही काय पाहिलं बाबा संबंधाच्या बाबतीत? हा, जराशी तर चौकशी करायला लागत होती, जेवढे तेडेल लोक.
काय बाई आता समजो चांगला आहे बा, पोरगो साजरं होतो, निर्व्यसनी होतो, गॅरंटी घेतली होती मध्यस्थानं, काही लय दूरचा संबंध नव्हता. हा पैशावाला होतो, शिकेल होतो, घरचा श्रीमंत, अजून काय पावा बाई. आता लोकांच्या अंगात काही घुसू शकत नाही आपण, त्याच्या अंगातले गुण पाहायले तेवढं राहिलं बा आता. हा काय बाई काय पाहायला तर म्हणतो समजा बाई साजरं होतं ना, आता काय आता ते स्वभाव आहे त्या लोकांचे.
हेट बाई, रागिनीच्या घरचा तमाशा असेल, मी यायला म्हणू बरं का वय, रागिनीचा फोन होय का व? हा काय म्हणते पोरगी, काय बाई तुम्ही त्या दिवशी त्या पाहुण्याला नाही म्हणलं म्हणून फुगला असेल तो. त्या पाहुण्याला म्हणा राहू दे म्हणा, येऊ नका म्हणा लग्नात. हर हमेशा पाहिलं त्याच्या तमाशाच असते निरा, काही तर मदत नाही, काही आधार नाही की हो बा यायच्या मागे पुढे कोण नाही, चला आपण काही करू लागू, तेवढं तर काही येत नाही त्या पाहुण्याला, फक्त फुगून बसणं येते. येऊ नको म्हणा लग्नात, तू नाही आला तर काय माग पुढचं लग्न नाही राहणार म्हणा. जा त्या रागिनीला म्हणा चालली म्हणा बॅग भर आणि चालली, काही होती तुले हे नाहीये, आणि लोकांना सांगेल हाय मा बहीणचं लग्न आहे म्हणा, चालली महिनाभर होती, जाऊच नको, आपण हाताला तुकडे करते ना खातीन तर समजीन त्याले.
तू मुकी राहतं काय कोणची लढून राहिली तिकडे?
आईले म्हणा मुकी राह न म्हणा, येतो नाही बडबडच करत राहते. मी येऊन तर ती येऊन काय करणार र? तर तीच राहू का मी? काही नाही, आमचंच नशीब फुटकं होतं, असे सोयरे भेटले, एक ढंगाचा नाही माय, काय करा माय बाई. त्या जयाच्या घरचं तसं, हा हिच्या घरचं असं, ते मुनीच्या घरचं पाहिलं तर ते जसा तो माणूस तलावर आहे तर तोही बिचारा घडीत तो आता घडीत सोना आहे, वैला तर वैला नाही तर वाकई घेऊन पहिला, एक जवळ ढंगाचा नाही भेटला बाई. लोकांचे पाहिले तसं कौतुक वाटते की काय बाई जवाई आहेत, काय सोयरे आहेत, आणि आमचंच नशीब कोणत्या गोट्यानं लिहिलं देवानं, काय सांगावं, एक बी ढंगाचा भेटू नाही. चालली बाई तू, काही काही राहा लागत नाही तती, आपच पाहतो मी बोलतो तर पाहुण्या संग, आता हमेशा पाहिला तर तमाशा करत राहते. हाय का घरी दे बरं, नाही येतो मी सकाळ सकाळून येतो, काय म्हणतात तर पाहतो मी. उलची उली गोष्टीसाठी तमाशा करत राहतात निरा, पोरीले त्रास देतात, आम्ही मुक राहतो तर लयच फायदा घेऊन राहिले निरा. बाबा इले तुम्ही सांगता काय ले, आई तर काही कामाचीच नाही, नुसतं लढत पडत राहते. होती येऊन काय करतो तू, काय करतो होती येऊन ह्याच नाही माघारी.
बाई तू चुप राय, कोणी येत नाही. मी त्या पाहुण्याला फोन लावतो, सांगतो सासऱ्याला लावू का बाई मी फोन, त्या माणसाला लावतो मी फोन. चुकलं म्हणतो बा मला, लय चुकलं, माफ करा. पण याच्यापेक्षा तर तू उपर काय करू शकतो पाहायला लागू का त्या पाहुण्याच्या? हा तू लढू नको, हिच्या नांदी नको लागू. ही मॅट डॉक्सीजी आहे, हे दीड डॉक्सीजी आहे, बाईला अक्कल आहे का काही? काही बडबड करत राहते कुकडी. तू टेन्शन नको घेऊ बाई. हा हे पाय, मी सकाळी सकून येतो तुझ्या घरी. आज येऊ का? आता येतो मी, मला काही घोर नाही, मला काही धंदा नाही, मी येतो ना. हा तू लढू नको फक्त, काहीच नाही. मी बोलतो त्या पाहुण्यासंग. हा चुकलं म्हणतो बा, मा चुकलं, तो चुकलं का काही? मा चुकलं, मी माफी मागतो त्याची. झालं.
पण तुम्हीच कोण त्याची हमेशा माफी मागता, तुम्ही तर त्याचा विचार केलता ना, तरी बी ते लोक असेच आहेत बाबा, हे लय सतावतात मले.
काय झालं? लोड नको बाई, काही टेन्शन घेऊ नको, येतात तुझे बाबा. भरणा बाई लयच बाई देव असा नाही करा, इतके असे लोक हा एकशे बडकर एक आमच्याच नशिबात लिहिले काऊन? आम्ही लय मानपान ठेवतो ना, आपण आपण आपल्या जाऊ दे माय, काय करा लागते पोरीले तसंच शिकवतो, जाऊ दे बाई साजरं राय, नाही तर पोरी अशा फर्रास आहेत, असे बोटावर नाचतात नवरे त्याचे. अति तर काहीच नाही माय बाई, येणं दे का मग आधार तर काहीच नाही का, येतीन का काही करू लागतीन का काही ते माहीतच नाही का? हा ते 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 नाही का की चला आपला सासरा एकटा आहे तर काही करू लागू का, काही आधार देऊ का, काही विचारू? हा विचारपूस करायला नाही उरले, फक्त फुगून बसायले. लोकांच्या जवळ पाहिले तर किराणा सुकत घेऊन येतात घरी, येईले तर ते नाही माय बाई. या आयत्या नंदासारखे बसा बापा बैठकीत, त्यालाही तयार नाहीत, कधी फुगाफुगी. धन्य बर बाई व धन्य माय बाई.
आता तू मुकी राहता काय बोलू का मी त्या पोरी सांगतो? घे घे तू बोल, मी बोलतच नाही. माझ्या डोक्याची नस फाटली की मग तुम्ही शांत राहायचा. बडबड बडबड करत राहते मेटासारखी. त्या पोरीला समजावून सांगा का ते आपणच लावावं आपलं.
मुकी जाऊ मी कुठे बोलून राहिली काही, मुकी जाऊ ना मी मुकी आहो म्हणूनच एवढं करून राहिले.
बाई ह्या बाई मी सकाळीच येतो, आता पाय संध्याकाळ झाली, आता म्हणशील तर आता येतो, मला काही घोर नाही. हा मी बोलतो बा त्या पाहुण्याची बोलतो, त्याच्या बापा संगही बोलतो, त्याच्या माय संगही बोलतो. हा तू फक्त टेन्शन घेऊ नको या बाई, हे मॅडबाईच्या नांदी लागू नको. तो बाप जिता आहे ना अजून, मी येतो विचारतो त्या लोकांना की काय चुकलं बा मला, मी तुमचा विचार केला एवढं चुकलं असं विचारतो मी त्या पाहुणेले की तुम्ही दिवसभर तो दवाखाना बंद करून आमच्या मागे हिंडले असते. हा त्याच्यासाठी म्हणलं म्या चुकलं बापू हो मला, मी म्हणतो ना त्याला सकाळीच घेऊन येतो त्या पाहुणेले आणि तू ये ती लग्न कार्याचं करेले, जवळ लोक लागतातच. हा
बाबा तुम्ही उपटपणा करू नका, ते लोक लय उपट आहेत, तुम्ही उलसक काही म्हणलं की ते धरून ठेवता. येऊच नका तुम्ही, कोणीच येऊ नका, मीच राहतो होती. फोन केला तुम्हाला काही सांगितलं की ती आई बी तशीच करत राहते, तुम्ही तशीच करत राहता, हे लोक मला सुचू देत नाही. तुम्ही काय हो बाबा रिकामे धंदे करत राहता, येऊ नका ढेऊ नका, येऊ देत जा ना, घेऊ देत टोले उपट उतराचे जाऊ लोक पाहिले आता मोठे त्याचं ताल तोडता. माहित नाही उपट आहेत, या उपट आहे सांग उपटच राहायचं, हे तेडेला आहेत, येले सारखे हाताने खाता येत नाही बाबा, येले फिरून घास खायची सवय आहे, आणि तुम्ही निरा विचार करत राहता त्याचा.
अरे बा बाई मी काहीच म्हणत नाही कोणाला, मी पद्धतशीर बोलतो, तू टेन्शन घेऊ नको, लढू नको तू. हा मी बस निघालो, येतो मी आता 2 घंट्यात तुझ्या घरी पोहोचतो. हा तुला घ्यायला आलो म्हणून हे सांगतो ना, काहीच म्हणत नाही मी त्या लोकांले, काहीच म्हणत नाही मी त्याले, त्याला फक्त इतकं सांगतो की मला लाईनापूरचं लग्न आहे तर मी बाई या पुरीला घ्यायला आलो, एवढं म्हणू शकतो ना मी.
हो असं म्हणजे मी फोन केलाय सांगू नका, तुम्हाला काही माहिती आहे हे बी सांगू नका, असं उडत उडत म्हणजे त्या दिवशी कोणालाच नाही बोलावलं म्हणा, काहीच नव्हतं, फक्त पोरीचाच कपडा घेणं होता, पोराचा घेतलाही नाही म्हणा त्यानं, ते तिकडेच घेणार आहे त्याच्या घरी, म्हणून म्हणा बा म्या फक्त कोणालाच नेलं नाही असं सांगा उडत उडत, असं म्हणू नका, तुम्हाला राग आला का असं विचारू नका.
बरं बरं मी तसंच म्हणतो. बरं बस ठेवू का मग आता, मला निघाला की ना बाई, कपडे गिपडे घालतो जरा, हात पाय धुतो. हा आणि येतो मी 2 घंट्यात तुझ्या घरी आहो मी हा तू करून ठेवतो आणि चालली बाई लग्नाले, बहिणीच्या लग्नाला येतच असतात, 15 दिवस आली आलं तर काही फरक नसते पडत. हा आपल्याला कारण आहे ना बाई, असं कोणी म्हणेन का की पोरीले बाप घेऊन गेला का पोरीले ताणं गेली, बहिणीच्या लग्नाला गेली, कोणी म्हणते हो बा बहिणीच्या लग्नाला जातच महिना महिनाभर जातात. हा चालली ये ना तू ते.
पाहिन मी हे लोक काय म्हणतात त्याच्यावर, नाही तर मग तुम्ही फक्त म्हणा चाल म्हणून, मग काय म्हणतात तर त्याच्यावर पाहतो मग मी ठेवतो मग.
हा ठेव बा ठेव.
का वा? जाता का मग आता?
हो, मग काय करतो, जातो बा आता. आपलं चुकलं, आता आपण केला त्याचा विचार, त्याला ते उपट लागलं. जातो ना बा आता, बोलतो त्या पाहुण्या संग. पाहतो बाईले बी घेऊन येतो. बरी आली होती तर तिचंही मन रमते. आपस खातीन काय, करतीन काय, खातीन काय. काका मा पोरीनं ठेका घेतला का त्याच्या तुकडे तोड्याचा? घेऊन येतो पोरीला ती. कोण काय म्हणणार आहे? लग्न आहे बहीणचं, लग्नाला आली, कोणी थोडी म्हणणार आहे की आट पडला का, ढमकं झालं का, भांडणं झाले का, टन्न झाले. बहीणच्या लग्नाला चालली आली, कोण काय म्हणणार आहे? आपस लग्न व्हायला 15-20 दिवसात सरके होतात ते.
हो, जा घेऊन या पोरीले. सारा निरा जीवनाची माती करणं लावली. जेवढं जेवढं लेकरू ऐकते तेवढं तेवढं तिले निरा सतावतात. स्वतःच्या पोरीला सांगा म्हणा यातलं काही, तर तिने शिकवलं असेल पोरीले काही. सबन सुनीलाच शिकवा लागते, सुनीच्याच जोडून करून घ्या लागते. पोरी तिकडे हिंडत ना फर्रास. बाबा, तुम्ही काही म्हणू नका बरं त्या पाहुण्याले. तो उपट आहे, तो बाईले येऊ देणार नाही आणि स्वतः येणार नाही लग्नात, तमाशा करीन. त्याच्यापेक्षा बा जसं जरा त्याच्या मनामनानंच घ्या लग्न होईल.
हा हो, त्यात काय बाई, काही नाही. पाहिजे तू, मी गेलो की नाही तर पाहुणाचे ते स्वतः मला पाणी घेऊन पाहिजे तू, ते सवयच आहे बाई त्याले. आता जाऊ दे, मी जातो. ओय देवा, मला सिंगल चहा करून दे, मी जातो. पोरगी वाट पाहत असेल ना, तिला म्हणलं येतो म्हणून. आता किती वाजले? 3:30 वाजले का? बापा बापा. बरं दे, चाल चाल, जातो मी. काय म्हणते काय नाही तर.
हा जा, आणि त्या बाईले म्हण जा, चला म्हणा तुम्हाला लग्नाला घ्यायला आलो इनीले, नाही तर तेच अजून कुरापते थंड्या काढीन. तेच देते पिना टोचते पोराली नवऱ्याली आणि मुकाट्यानं बसते. तेच एक नंबरची कुल्फी आहे.
म्हणतो ना त्या बाईली म्हणतो, आली म्हणतो, समजेल चाललो तुम्ही समजेल म्हणे ना, चला चला चला. आले तर समजेल घेऊन येतो गाडीत घालून. मा घरी का जागा कमी आहे का खाले कमी आहे? या आणि राहा भाऊ पहिना महिनाभर. आपण त्याचा विचार करावा, ते लोक उपटपणा घेतात काय नाही रा. बरं बाई, तू काय उभी राहिली? जाय, तो काय धंदा पण नाही का काही करायचं नाही का तुला काही? आणि ते काय आहे मोनी काही येते, ते जोशनाचं काय ठरलं? गेली न ते येतो येतो म्हणे का तिला न्यायला जा लागते का आहे का घरून येते? ते विचारून घे बा समजेले. मी जातो बा आणि घेऊ घेऊ येतो. ते असं फुकाफुकी करू नका म्हणा बा, लग्न साजरं पार पाडा. हा, आणि जयाचा तर काही बिचारीचं येणंच नाही होणार. अक्षदा टाकेली आली तरी उपकार. तिच्या घरचं तर तिले तर बांधूनच घेतलं त्या लोकांना, जसं बहीणच्या लग्नाला यायला भेटत नाही तिले.
आता ते बुडी बिमार आहे तर ते आपल्याला म्हणता येत नाही ना.
मग आता 8 दिवस बहीणले आणता येत नाही का त्या बुवाले? बहीणले आणावं माझ्याजवळ. हा, ही बहीणच्या लग्नात येणार नाही का? इतकं समजत नाही का लोकांना की हिच्या बहीणचं लग्न आहे बा, मग हिची माय काय काय करील का? आपण आपल्या बहीणले आणला आपल्या मायबापाचं करी आले 15 दिवसासाठी आणि मग लग्न झाल्या लग्नातूनच घेऊन जाणं म्हणा बा. काही आम्ही म्हणत नाही ना, पण कमीत कमी ते पोरीला या नाही वाटत का? किती रोज झाले, 2 वर्ष झाले, ते पोरगी येत नाही जात नाही, आली की नाही अशी पोहतेच ना, राहणं नाही काही नाही. हा हा विचार करतच नाहीत हे लोक. आपणच साऱ्या दुनियाचा विचार करतो, आपला कोणी विचारच करत नाही.
बहिणीलेच काय आणा लागते आता 15 दिवसासाठी? भावाच्या घरी नेऊन द्यायला मायला तर चालत नाही काय? पण नाही, हा पाहुणा कसा नेऊन दे? याचं काय अडलं? तो बहिणीचं लग्न आहे, कर्तव्य तर लय शिकवते आपल्याला.
जाऊ द्या बा, काही डोक्षा डोक्षा लायला पुरत नाही. हे लग्न झालं पाहिजे शांततेनं. मी जातो बा ते पोरीच्या घरी, ते पोरगी वाट पाहून राहिली. ते तू देता का मला सिंगल चहा करून का गप्पाच सांगतो तू? तर बिचारे तू ना, तू तर फक्त मा बुऱ्यावरच आहे. तुला वाटते की हा काही मातीत जाते मग तू शांती होईल.
सांग बाय, आता मी काय म्हणलं बाय, हेच बोलून राहिली मी, फक्त उत्तर देऊन राहिली. धन्य आहे बाई या माणसाची इथं निरा.
हा दे शिंगलभर चहा करून दे बा, जाऊ दे मला.
दे ना आई, तू कायच बडबड करतो, दे जायच्या करून दे देले जा लागते. 3:30 वाजल्या तर केदार जातील ते तिच्या घरी आणि कधी येतील आणि काय इली अक्कल नाही काय? आता या म्हणते, इले समजत नाही काय? इथं घर काय काय गमनीच्या बाजूला आहे काय? मी देऊ का बाबा?
दे बाई, तू तरी दे, तो मायले नाही होत, तिच्या शहरात काहीच होत नाही. आयुष्य गेलेलं का, सुरुवातच आधी चुकीची झाली, काय करणार आता?
हाय हाय हाय, आता या माणसाची काही गरज आहे का आता? हा, कोणाचा ताव कोणावर काढते? हा, माय काय सुरुवात चुकीची झाली बा? हा, अहो आई बिचारा, तू तरी नको बोलू आता, चुप राह ना.
तू जास्तीचे भादर भादर करू नको, मुकाट्याने चहा दे आणि मला जाऊ दे.
नो, मी तर बोलतच नाही ना, माझ्या तोंडातला शब्द दाडा की तुम्हाला तर दाडच आहे. हो, त्या लोकांच्या पुढे नाचा. आपण म्हणलं काय म्हणा, आहा, काय म्हणा लागते, आहा, काय म्हणा लागते, घे ना आता. आता डोक्यात तुमच्या मिरे वाटतात तर आता काय मला सांगता? पहिलेपासूनच जरासं कडक राहा लागते. आपण तर निरा त्याच्या पुढे नांग्यास टाकतो, मग ते अजून अजून टाकणार, दुसरं काय आहे?
असं तुला शायनी दिसतो हो तू, जवळ लोकांसंग काय कडक राहतो? हा, आपली पोरगी राहते तर ती, आणि तू त्याच्या संग काय कडक राहतो? तो डोकसं पाण्यात चालते का हो तुला? मॅट डोक्षेचे का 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 भांडण करायला लावतं का मला इवाय जवळ संग? मॅट डोक्षेची अक्कल पाहिली कवडीची नाही कोकळी, बळ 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 कडक राहा म्हणते. नाते पाय जाणं जवळ होय ना, तो त्याचं कामच आहे फुगणं, आपलं काम आहे म्हणून पोरीचा बाप ना मी, मग मला माफी मागेल, माय कोणतं इस्टेट वाया चालली. दे तू चहा करून दे बा, दे ती पोरगी वाट पाहिजे तिकडे माई.
आई व, मी देऊ का चहा करून बाबा? दुप्पट नाही जाते. हा काय व, फालतूच बाई हा भावना तेळेलपणा करते आणि सगळं वाया गमावते निरा. बाबाला टेन्शन येते आता, टेन्शन मध्ये गाडी चालवत जाते इतक्या दूर. काय नाही रे, रागिनीली अक्कल नाही का? सांगत राहते उली उली गोष्टी, तिकडच्या तिकडे मिटवा होता नाही होती, सांगते लढत पडत पोचते याच्या पुढे, आणि ती लढली की येईल टेन्शन येते बिनडोक्षेची. बाबा मी काय म्हणतो, सकाळी गेले चालते ना तुम्ही?
हा हा, बाई तुला समजत नाही. मी म्हणलं ना बाईले, मी सांगलं दिली येतो म्हणून, मग मी जातो ना. 3:30 तर वाजले, काय घरून निघाल मला का चहा मायचा चहा शिजीन तर आम्ही पिन. हे तर हल्ल्याला त्या तुत्राची अंग जाग्यावर उठतच नाही 10 घंटे. एखादी बाई आता लोक चहाचा शिंगल हातात आणतो, ती हिचं तर पाणीच नाही तापलं. मी बाद जातो बहीण, बात येतो, तू टेन्शन नको घेऊ.
हा घ्या गायला चहा, मासारखी भेटली पटाईत म्हणून जेवढं जेवढं खरा आपण तेवढं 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 येईल तर वाटते निरा. 16 वर्षाची पोरगीच हाव मी, याच्या पुढे पुढे नाचायले. शिजला म्हटलं चहा, जाय वा अयोग्य ते जाय घेऊन त्या बापाच्या पुढे. कोणाचा ताव कोणावर काढतात. मुक्की राय ना तू, तुला माहित आहे ना व, तुला माहित असल्यावर कोण बडबड करतो व तू? त्याचं डोकं तसंच भनकेल पहिले आणि तू त्याच्यात तोयच लावतो. बोलू दे ना, काही बोललं तुला मुका राहिले काही जाते का तुला?
ते शिकवलंच नाही ना बाई तिच्या मायबापानं, तू बी तेवढं शिकजो, बोलूच नको जा तू घरी, मुख राव बाई, शांततेत राव. जसं माणसाचं डोकं चालते नाही या बाईसारखं टरंग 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 हमेशा आयुष्य चाललं तरी काही नाही ना काही नाही, फक्त बडबड करत राहते. मॅट डोक्याची बाया असं असे अशा इन इन गिनी अशा सांभाळतात की इनी अशा पुढे भू नाहीत करत, हिच्या तर पुढे कोणी हे नाही करत, तिला वागवता झाला नाहीत ना इनी, काय सांगणार आहे? एखादी बाई अशी इनी डोक्षावर वागवते, फुल करून ठेवते बाई, तुमच्यासारखी बाई जगातच नाही कोणती. तुम्ही हा म्हणूनच मापुरीला एवढं सुख आहे. असं चुटू चुटू इले बोलणार तर येतच नाही. एक बाई नाही सांभाळल्या जात तिच्याच्यानं, अशी माझ्यासारखं आपण इवाय जवायचं काय बोलतो त्या बाई संग, अशी फुल करून द्या की इन हरभऱ्याच्या झाडावर चढून द्या की तिनंच म्हणलं पाहिजे की जाय बहिणीचं लग्न आहे, जाय तू 15 दिवस काय महिनाभर पहिले, येतच नाही ना या बाईले.
माय बाय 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 बाय, हो मला नाही वागवता आल्या बाई इनी, तुम्ही वागवा ना. हा लय साजरे तुम्ही, तुम्ही वागवा तुमच्या इनी डोक्षावर वागवा का तिकडे काही वागवा, मला नाही आल्या वागवता. काय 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 पाय खळ्या पडू का माहिती आहे बायाच्या आता? हा काय काय कमी पडू देतो मी ना? आई तू मुकी राय ना बिचारे, तुला चुप राहिले काही जाते का तुला?
मॅटा ना बाई, ते कुठे बोला तिला समजतच नाही. आणि ती बोलायला ती बडबड करते ते आपल्या पुढे, आणि तिथं तिचं काहीच नाही चालत. फोन करजो आता बस. म्या म्हणलं चला बाई लग्नाले, तर ते बाई म्हणे तिच्या मायनं का मला फोन केला, तूही करजो, नाही तर मी तर म्हणतो चाल तूही चाल गाडीवर बसून. आता सकाळी ते लोक असे म्हणायचे बाई, ते बाई की तिच्या मायनं का म्हटलं मला या फोनच केला, चाल बा तूही चाल, नाही तरी गाडीचं पेट्रोल तेवढंच लागते. हा तू मागून बसून आल्यानं कशी थोडी लागणार आहे. चाल त्या बाईला म्हणा मी स्पेशल आली म्हणा बाई तुम्हाला घ्यायला, चला म्हणा तुम्हाला याच लागते म्हणा. असं जरासं बोलत जाणार चुटू चुटू. अहो बोलक्याचे बोंड खपतात व तुले साधे नातेवाईक तुला सांभाळता येत नाहीत. अशी फुल करून देते बाई की तिनंच पाठवलं पाहिजे रागिनीले की जाय बाई तू लग्नाले. मग काय तो पाहुणा बोलते, मग काहीच नाही करत बोलतो चकचकत. तुला समजतच नाही कोणाच्या पिना कुठे दाबा लागतात तो.
काय हो बाबा, तिले काय नेता काही बी काय काय कोणत्या इने जात असतात बाबा इनीले घरी घ्यायले? काही तुम्ही एक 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 त्या लोकांच्या पुढे नाचता, ते अजून अजून ठाकतात. काही नाही झाला का ताईले गेले घेऊन तुम्ही म्हणा आई फोन करीन, फोनवरच बोलत असतात. उद्या तर ते काही म्हणतील, तुम्ही का नाचताच का त्याच्यासारखं? काही बी नाही ना, काही नाही झाला का ताईले गेले. तू फोन करजो, फक्त फोनवर बोलजो म्हणा बाई या लग्नाले, घरी घ्यायला जा लागते तिले नाही माय बाई.
हो बाई काय करा लागते, आपला काय नुकसान आहे, नाहीतर मी चाललोच. हा पेट्रोल तेवढं जाणारच आहे, टाइम तेवढा जाणारच आहे. हा हे आली सोंग मागं बसून, हे बावलंच आहे ना बाई, याला फक्त न्या लागते, असं पोपटासारखं शिकवा लागते की असं बोलजो असं म्हणजो, तो हे म्हणते ती म्हणते की नाही म्हणून त्याची गॅरंटी नाही. मग म्हणते आता बाई बाई मला यादच नाही राहिली व, मी बोललीच नाही तसं म्हणलंच नाही त्या बाईले. लय बाई बरंच बरं आहे ती पोपटासारखं शिकून ही बाई पोपटासारखी बोलत नाही तर ती बाया काय बोलतात काय, माणसाचं काम नाही पडू देत. हा
हो ना, तशी फर्राज बायको भेटली नाही ना तुम्हाला. माय बापानं शिकवलं नाही ना मला, म्हणून तर बरं आहे ती टिकली, नाही तर आता लोक तुम्हाला हराय फुटली असती. अशी असती मी तर पुढे पुढे करणारी. चालते का तुम्हाला? हा मग तर नाही चालत. अची येत नाही तिले, ते बोलता येत नाही तिले, हे बोलता येत नाही तिले.
मॅट डॉगची हल्लो म्हणतो का तुला काय म्हणतो मी, तू हिंदी संग बोलायला म्हणतो का तुला बोललो म्हणतो का मी, तू जशी भेटतो त्या बाईले.
हो लय भेतो मी त्या बाईले. तुम्ही ना भेट ना, तुमचा तर लय रस गई ते इने संग. मग तुम्ही जा ना, मी आल्यापेक्षा तुम्ही गेले तरी लय बरं वाटेल तुमच्या इनीले. म्हण जा तुम्ही, चला म्हणा बाई मी मा पोरीले नाही तुम्हालाच घ्यायला आलो म्हणा, चला म्हणा तुमच्याशिवाय लग्न पारच नाही पडणार म्हणा.
मॅट येतो बाई योगिता, हा येतो. बाईचा फोन आला तर सांगू बाईले. हा बाबा निघाले म्हणा करून.
हा हो बाबा, आरामशीर जा बाबा. हा
हो हो बरोबर जातो मी, मा नको टेन्शन घेऊ तू. आणि फोन गिन लावू नको बा आता. तू ऐकीन गिकीन पाहुणा असेल घरी कोणी ऐकीन तो अजून म्हणतीन की हे चाले मीच लावतो बरोबर जवळ जवळ गेलो की पाहुण्याला फोन, हा का घरी मी आलो बा पोरीला घ्यायला असं म्हणाले.
हो आम्ही नाही लावत आता, तुम्हीच लावा. घेऊनच ये जा, मी काय म्हणतो घेऊनच ये जा पोरीले. काही लग्न काही 6 महिने नाही राहिलं, बहिणी येत नसतात का पोरीच्या लग्ना बहीणच्या लग्नाले?
पाहतो ना आता काय म्हणतात ते लोक तर.
चल बाई योगी ते मला दे बरं माहिती आहे, जयाच्या घरचा फोन लावून दे, त्या बाई संगही बोलतो मी. त्या बाई का बोलते का पण जयाला म्हणला लागेन की नेता सासूजवळ फोन आणि सांग माय माय बोलते म्हणून. आता त्या बाईले म्हणलं तर हे नाही म्हणलं तरी ते त्या बाईला असं म्हणतो ना माय की पोरीले काही धाळू नाही आले काही पाठवता. हा आपस काय म्हणतात काय नाही काही ते तर खरी, नाही तर आपण म्हणा हे ते लोक तसेच म्हणायचे तुला का फोन आला, तुला का कोणी घ्यायला आलं, हे लोक का धरणीत आहेत माय. ते जोशनीचं काय म्हणे होते काही येतो म्हणे ते. आणि मोनी जोशना परवाच्या दिवशी येते, तिला नाही द्यायला झाला, पाहुणा आणून देते. आणि मोनीचं काय माहिती, मोनूताईनं नाही सांगितलं, मोनूताईला घ्यायला जा लागेल, तो पाहुणा का आणून देते. बरं मग दिवस सांग ना म्हणा, बाबा घ्यायला जातीन बाई. हो, मी फोन करून विचारतो तिले, तिच्या घरी फोन लावा लागेल ना तुले. हो माय, दाखव, तिच्या घरी लावून घेतो फोन, बरं राहते. दाखव बरं पोरी, दे बरं त्या फोनातले नंबर काढून मले आणि दे बरं लावून, मी बोलतो त्याला. मी हे एक एक काम आटपते माय बाई, आपण राहा आपल्या तालात, या लोकांना कारणच सापडतात मग. आ हो चल. काय बाई, खरंच पण लयच खराब असते हो पोरीच्या मायबापाचं जीवन. नाही ना, खरंच खराबच असते. सरकही चाललं तरी लोक नाव ठेवतात, तिरकही चाललं तरी हे लोक तेडेलपणा करतात. अरे काय मराव का त्या पोरीच्या मायबापानं? त्याची मनाचा जरासा विचार करत जा, त्याची भावनाचा जरासा विचार करत जा. आ या म्हणलं तरी फुकता, नाही या म्हणलं तरी फुकता. अरे वागाव तर कसं वागाव? आ इतका बी उपटपणा करू नये बाई लोकांना, खरं ना. याच्यासाठी मला लग्न करा नाही वाटत. काय आहे, लग्न करूनच कोणता सुख आहे? पाहिलं तर निरा माय बाबाला कधी पाहिलं तर निरा हेच आहे, निरा तारेवरची कसरत. आणि पाहिलं तर कामात कोणी पडत नाही.